काय सांगू सखे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. रागाचा जसा मोमोज तसा आहे, रागाचा जसा मोमोज तसा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. छाती फुगून चालतो, अहो छाती फुगून चालतो आणि नागासारखा डोलतो, छाती फुगून चालतो आणि नागासारखा डोलतो. पाहिलं तर बोंबलाचा वसा आहे, पाहिलं तर बोंबलाचा वसा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. हत्तीवाणी चाल, अहो हत्तीवाणी चाल आणि करतो माझे हाल, हत्तीवाणी चाल आणि करतो माझे हाल. खाल्ला तर पॉपलेटचा मासा आहे, खाल्ला तर पॉपलेटचा मासा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. घुबडावानी डोळे, अहो त्याचे डोळे घुबडावानी, घुबडावानी डोळे आणि सारखा माझ्या मागे मागे पळे, आणि सारखा माझ्या मागे मागे पळे. ऐकला तर रेड्यावानी कुरकुरे, ऐकला तर रेड्यावानी कुरकुरे. आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, आणि काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. काय सांगू मी त्याची कहाणी, काय सांगू मी कहाणी त्याची मी गोरी गोरी राणी, काय सांगू मी कहाणी मी त्याची गोरी गोरी राणी. आणि तो माझा काळा काळा कोळसा आहे, आणि तो माझा काळा काळा कोळसा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. चार वेळा पडतो, अहो चार वेळा पडतो आणि तिच्यासाठी झुलतो. तिच्यासाठी म्हणजे दुसरी बाई नाही हा. ते आता नाही निघालंय का ते मोबाईल इंस्टा वगैरे, त्याच्यासाठी चार वेळा पडतो आणि तिच्यासाठी झुलतो. येऊन मला म्हणतो गळ्याला माझ्या फासा आहे, येऊन मला म्हणतो गळ्याला माझ्या फासा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. गावाकडे त्याला किंमत नाही, अहो गावाकडे त्याला किंमत नाही, तरी पण माझ्याकडे बघण्याची कुणाची हिंमत नाही, तरी पण माझ्याकडे बघण्याची कुणाची हिंमत नाही. कारण त्याच्या नावाचा कपाळी माझ्या ठसा आहे, कारण त्याच्या नावाचा कपाळी माझ्या ठसा आहे. काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे, काय सांगू सखे नवरा माझा कसा आहे. अहो त्याच्याकडे नाही पैशाचे गबाळ, त्याच्याकडे नाही पैशाचे गबाळ, त्याच्या फक्त शब्दामध्ये प्रेमाचा आधार, त्याच्या फक्त शब्दामध्ये प्रेमाचा आधार. असा आहे माझा नवरा सखे, असा आहे माझा नवरा.